बाई, तुझं नाव काय आहे?
उतरी.
ईश्वरी आहे. आणि दादाचं हे आरुष. इकडे इकडे ये.
काय?
इकडे इथे उभं टाक. इकडे ये. तुझं नाव काय?
माझं
हां, काय आहे?
आरुष. आरुष.
आरुष. तू काय करायला आता?
मम्मी खेळायलो.
काय खेळायला? तुझी पाणी बॉटल कुठे? पाणी बॉटल?
ते.
हं? बापरे, झाडावर जाऊन बसली पाणी बॉटल. आणि बाई, तू काय करते?
का नाही.
हां?
का नाही.
पाय दे ना एक, पाय दे ना इथं. हं? अरे बापरे, किती गोड लागली रे.
पाणी.
हं.
मी देऊ का?
अरे बापरे, अरे बापरे, किती गोड लागली रे. मम्मी काय करायली बाई तिकडं? हं? काय करायली? खुरपायली. हम्म. हं. हे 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 पाठीमागं फुलं कशाची आहेत बघ. हे फुलं बघ, हे बघ, हे बघ, हे किती छान आहे बघ. बघ, हे किती छान आहे. खाली पडलं, थांब. हे बघ, किती छान आहे.
पप्पा, याच्यात साप राहतात, वाजायला तर.
साप पण राहतात त्याच्यामध्ये.
वाजायला कसे?
वाजते.
बाबा दाय ना.
कुठं आहे? बापरे, चिव कोणती आहे बाई? चिव वरडायली. हम्म?
ते बघ.
बा, तू कुठे चला? झाडावर कशाला चला?
बसायला.
हम्म? जाऊ नाही झाडावर.
बॉटल का?